तात्या हो तात्या <laughs> काय श्वास हे घ्या नारळ <laughs> <laughs> दारा वहिनी कशाबद्दल बोरला पाणी लागलंय आमच्या आईला म्हणजे आमच्या खाली वावर होत तुझं तिथं बोर घेतला <laughs> का तुम्हाला सांगतो शंभर फुटवरच पाणी लागलंय तीनच्या मोटलीच चांगलंच पाणी लागलं काय मग लय पाण्याचा प्रश्न होता पेयचं भागत नव्हतं शेतीच भागतच नव्हतं पाण्याचा प्रश्न शेतीचं पण भागलं <laughs> नाही खरंय बर का तुझं पाणी नाही तर शेतीला काय मजाच नाही बघ बरोबर पण बरे तुझ्या गुरांचं तरी ते लय महत्त्वाचं आहे हा बर चला चांगले आता नवरा बायको कचून शेती करा बर का <laughs> चालते चालते बघ याच्या आग घेऊन जाऊ नको नको सगळ्याला नारा वाटतो ना <laughs> बर नको वहिनी नंतर येतो ना <laughs> चला मला आहे ना गावात पण जायचंय मोटर आणावं लागन पाईप आणावं लागन हा आता ते एक वाढलं बघ तुझा <laughs> जावा चला येऊ का हा हा चालतंय चालतंय <laughs> बरं झालं का ग बिचारायला पाणी लागले आपल्या शेजारच्या वावरातच का हा अगं आपलं रानात खाली चिटकूनच वावर त्याच हा ना तिथंच बोर मारल चांगलं झालं त्याला पाणी लागलं मी काय म्हणते आपण बी मारायचं का म्हणजे तिथं त्याला चिटकून आपल्याला थोडीफार गरज पडतेस ना खरं मस्त बरोबर नाही ना वाटत असं आज त्याला पाणी लागलं म्हणून आपण लगेच बोर मारायचं तिथं अहो नाही म्हणलं तरी गावातली लोक म्हणतच होती कि तिथं लय पाणी आहे म्हणून आपण बोर मारलं तर आपल्याला बी पाणी आपली तशी अडचण उन्हाळ्या अगं सगळं बरोबर आहे पण आपलं पूर्णच अडलंय असं नाही ना काय हे बघ आज त्यांनी तिथं बोर घेतलाय म्हणून आपण लगेच बोर मारायचा उद्या शाजारी अजून एक मारण तिसरा येऊन मारण चौथा म्हणजे सगळंच पाणी वाटूळ करून टाकायचं का आपण अगं त्याला लागले ना पाणी उलट मला वाटतं आपण तिथं आता भविष्यात बोर न घेतो दुसरीकडे कुठेतरी जागा बघितली पाहिजे एकाला पाणी लागलं म्हणून सगळ्यांनी पाय वाढणे त्याचं बरोबर आहे का तुम्हाला ना सांगितलेलं काय कळतच नाही आपल्याला होती आपल्याला पाणी तर नुसतं आहे मी नाही उगीच एखाद्याला नशिबात जे ते आपल्याला असलच असं नाही अनुद्या समज त्याचं पाणी गेलं आणि आपलं गेलं दुसऱ्याच गेलं सगळ्यांनीच वडादान करण्यात काय अर्थ आहे उन्हाळ्यात पाणी सगळ्यांनाच कमी पडतं पण म्हणून याचा त्याचे शेजारी बोर नसतो मारायचा पाण्याचं योग्य नियोजन करायचं